नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर श्रावणातला तिसरा श्रावण सोमवार हा कधी आहे, शिवामुठी कशी व्हावी, मूग कोणते घ्यायचे आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तिसरा श्रावण सोमवार हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी पूजा कशी केली पाहिजे? तर श्रावण सोमवारच्या पूजेसाठी सकाळी स्नान करून नित्यकर्म हे लवकर आवरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शिवलिंगाची स्थापना करायची आहे. गणपती, पार्वती आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती किंवा फोटो असतील तर त्या फोटोसुद्धा त्या फोटोंचंसुद्धा पूजन करायचं आहे. आणि दिवा लावून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बेलपत्र, फुलं, फळं अर्पण करायची आहेत आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. तर श्रावण सोमवारची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. तुमची नित्याची जी काही कामं आहेत ती सर्व कामं आवरून घ्यायची आहेत. नित्याची देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पूजेची तयारी करायची आहे. तर पूजेसाठी फुलं लागणार आहेत, फळं, नैवेद्य, बेलपत्र, चंदन आणि अभिषेक पात्र लागणार अभिषेक पात्र लागणार आहे. आणि शिवामूठ ही तिसरी मूग आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिरवे मूग की काळे, तर हिरवे मूग हे लागणार आहेत. हिरवी हिरव्या मुगाची ही शिवामूठ असणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची जर का तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचं पूजनसुद्धा गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला दुधाने गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळेस अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर जिथे तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. पाटावरती लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. मग तिथे तुम्हाला थोड्या अक्षता अक्षतांचं आसन तयार करायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना फुलं अर्पण करायची आहेत, नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. कारण कोणत्याही कार्याची सुरुवात ही किंवा कोणत्याही कामाची सुरुवात ही आपण गणपती बाप्पांपासूनच करत असतो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या भक्तांवरील प्रत्येक संकट हे दूर करत असतात. त्यामुळे कोणतंही कार्य असो, शुभ कार्य, तर त्या कार्याची सुरुवात ही आपण गणपती बाप्पांच्या पूजेपासूनच करतो. तर त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम ग गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावण्यासाठी थोडं खाली अक्षता ठेवायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग तिथे दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची. अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यासाठी अभिषेक करून घ्यायचा.
तर अकरा वेळेस दुधाने किंवा दह्याने, त्याच्यानंतर अकरा वेळेस पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षा देहीच पार्वती असे म्हणून तुम्हाला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. देवी अन्नपूर्णा ही अन्नाची देवी म्हणून पूजली जाते. त्यानंतर मग खाली थोडे अक्षता ठेवायचे आहेत. अक्षतांचं आसन तयार करायचं आणि मग हळदी कुंकू अर्पण करायचं आणि माता अन्नपूर्णा देवीची स्थापना तिथे करायची. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर मग तुम्हाला शिवपिंड शिवपिंडीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला दही, दूध, मध असेल तर तुमच्याकडे मध घ्या तर लागणार आहे किंवा पंचामृत जरी असेल तरी उत्तमच. तर पहिल्यांदा तुम्हाला दह्याने किंवा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला अकरा वेळेसच शिवपिंडीचा हा दुधाने किंवा दह्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पाण्याने अकरा वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शिवपिंड ही आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला जिथे शिवपिंडीची स्थापना करायची आहे तुम्ही ताम्हाणामध्ये ती स्थापना करू शकता. जर का तुमच्याकडे ताम्हाण नसेल तरी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भांड्यामध्ये किंवा दुस दुसऱ्या कशातही तुम्ही किंवा डायरेक्ट पाठावरती जरी स्थापना केली तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला जिथे स्थापना करायची आहे तिथे थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत. तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग शिवपिंडीची स्थापना करायची आहे. स्थापना करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत मग तुम्हाला पिंड आहे ती स्थापन करायची आहे. पिंड ही स्थापन केल्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत. फुलं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला फळं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यावेळी शिवपिंडीची स्थापना करणार आहात त्यावेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला शिवपिंड ही स्थापन करायची आहे आणि त्यानंतर फुलं अर्पण करायची आहे. फुलं अर्पण करून झाल्यानंतर धोत्र्याचं फूल असेल ते म्हणा किंवा धोत्र्याचं फळ असेल, धोत्र्याचं फळ हे अर्पण करायचं आहे आणि मग बेल बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर शिवामूठ अर्पण करायची आहे. तर तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूग. तर शिवामूठ हिरवे मूग अर्पण करताना तुम्हाला तीन वेळेस शिवामूठ अर्पण करायची आहे. तर तीन वेळेस तुम्हाला मूठ मूठ शिवामूठ ही अर्पण करायची आहे. तर ज्यावेळेस तुम्ही शिवामूठ हे अर्पण कराल तर त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ही शिवामूठ ही अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हिरवे मूग हिरव्या मुगाची ही शिवामूठ आहे तिसऱ्या सोमवारी. तर शिवामूठ हिरवे मूग आहेत ते अर्पण करायचे आहेत.
जर का हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.